हो अहो हो, दुकानात आल्यावर बोलतो मी, दुकानात आल्यावर बोलतो, बाहेर आलो.
मागच्या वर्षी आपण दोन तीन रोड आपण कॉन्क्रीटचे घेतले. आता ह्या वर्षी आपण दोन नवीन रोड प्रस्तावित करतोय.
होईल होईल होईल.
एक आहे राजपथ आणि दुसरा आहे कोटेश्वर पासून चालू होणारा राधिका रोड, समोर निघतो.
होय होय. होय.
हे दोन रोड आपण पूर्ण फिट करतोय.
हो. हो बोल.
त्याचे कनेक्शन त्या साईडनं आपल्याला देता येतील. तसेच आपण ड्रेनेज सुद्धा दोन्ही साईडला सेपरेट करतोय. पावसाच्या पाण्यासाठी स्टॉर्म वॉटर सेपरेट करतोय आणि हे रस्त्याच्या खालचे लेअर राहणार आहे.
फॅन बंद आहे, आवाज येतो.
साधारण अशी सिट आउट आपण करू शकतो. लोकांना बसायची जागा असेल, डेकोरेशन असेल, प्लस काही हॉटेल साठी काही डेडिकेटेड जागा असतील, पार्किंगचे सेपरेट स्पॉट असतील, जे रोड सोडून पण आहे आणि रोड साईड पार्किंग पण आहे.
हा, कुठं कुठं?
आपण हे सगळं ह्याच्यात इन्क्लूड करतोय, जेणेकरून तिथं अतिक्रमण किंवा हा जो विषय असतो तो राहणार नाही.
नाही, दिव्यांग.
त्यांना पण काही स्पेसेस अवेलेबल होतील.
दोन्ही पण.
प्लस आपल्याला सुद्धा रोड कॅरेज हे पूर्ण.
शिवसाहेबांनी थोडी माहिती आपल्याला दिली. आता आपण हे शासनाला प्रस्ताव म्हणजे नागचा बजेट होईल त्याच्यात आम्ही हा प्रस्ताव दोन्ही पाठवतो.
पाण्याला म्हणावं ए स्क्रीन पासून आम्या
मागं तुम्ही गेलं की रस्ता उंच झाला, म्हणजे डांबर करून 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 ऍक्च्युअल रस्त्याची उंची जी होती ती बरीच खाली होती.
इकडे इथे म्हणा.
आता आपण जसं केले की आपण आता हा रोड जो आहे जसा आपण जुना आरटीओ ऑफिस केला की सगळा एक्सकवेट करणार पूर्ण, म्हणजे पूर्वीचं जे डांबर वगैरे ते मशीन म्हणजे हाताने ते माणसं लावून नाही, ते मशीन आता आले, मशीननं पूर्ण रस्ता जो आहे तो पूर्ण उकरून सगळा काढायचा आणि मग परत त्याचं सगळे जे काय सर्फेसिंग वगैरे करून मग पेवरनं कॉन्क्रीट करायचं, हातानं वगैरे हे नाही. असं हे आता त्याचं जे लाईन आता कामं करताना काही अडचणी येणार, कॉन्क्रीट म्हटल्यावर क्युरिंगला त्याला वेळ द्यायला लागणार, ते काय लगेच काय कॉन्क्रीट डांबरासारखं वापरत येणार नाही. त्यामुळं मेजर प्रॉब्लेम एक आहे की काय म्हणायचं, वाहतूक, पार्किंग आणि जे आपली जी मुख्य बाजारपेठ तुमची जी आहे तिथलं थोडं कष्ट, कारण आपण हा रोड कुठनं करतोय, नगरपालिका ते राजवाडा आणि राजवाड्याचं सगळं आपण ते रिक्षा विक्षा पार्किंग जे करतात ते आणि ही बाजू गोलबा गोलबागेच्या इकडचे असं सगळं आपण याच्यामध्ये धरून करतोय. तर थोडी अडचण एकच आहे, तुम्हाला बोलवायचं कारण सगळ्यांना एकच आहे की हे पूर्ण होत तोपर्यंत आता आमचं थोडं म्हणजे हे की पॅच पॅच मध्ये करायचं. म्हणजे समजा नगरपालिकापासून काम चालू केलं तर नगरपालिका ते अगदी काय म्हणतात अमरदादाचं घर म्हणा, ते जेवढं उरकता येईल तेवढंच आधी उरकायचं, मग तिथून पुढचा म्हणजे मग मागचा रोड वापरायला येईल किंवा हे किंवा आता जे सोयीस्कर किंवा एक साईड जरी करता येत आलं, एक साईड करता येत आली तर एक साईड आधी करायची आणि मग दुसरी साईड करायची. ही काही जरी करायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम येणार आहे. पार्किंग काही ठिकाणी परत वन वे वगैरे तात्पुरते करायला लागतील, त्याच्यावर हे काय होणार नाही, कारण मशीन वगैरे आणायचं म्हटलं तर त्याला जागा, त्यांना काम करायला वेळ वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि जे तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन, कारण शेवटी तुमचा तिथला व्यवसाय थोडंफार त्रास तर होणार, हे सगळं काम पूर्ण होत नाही. फक्त एकच आहे की तुम्ही सगळ्यांनी थोडं याला सहकार्य केलं तर हे कायमचं काम होईल. आणि जे आज त्या वरच्या वायरी बियरी सगळं जे ते सगळं आपण काढून आपल्या म्हणजे आपण काय एम एस सी बी वगैरे नाही, आपल्या खर्चानं नगरपालिका आणि राज्य सरकार आपण त्या सगळ्या अंडरग्राऊंड टाकून ते जे वरचं सगळं जाळं बिळं वायरीचं आहे ते सगळं आपण हे करणार आहे. आणि मग नंतर जसं बाकी चालू आहे, आपण पण नगरपालिकेकडनं थोडं हे करण्यासाठी आपण ते करूया. राहिला विषय टॉयलेटचा, टॉयलेटचा विषय आता नुसता राजपथालाच नाही पण शहरातलाच एक प्रश्न आहे की टॉयलेटची संख्या म्हणजे आता कसं झालंय, आपणच पाडल्या टॉयलेट, काय दुसऱ्याला दोष द्यायचं कारण नाही. माझ्या वॉर्डामध्ये नको, माझे चार जण मतदार आहेत त्यांचा घराचा त्रास होतोय म्हणून ती पाडून टाका, आपणच हे केलं. व आता नवीन टॉयलेट जे आले म्हणजे वास येणार नाही, थोडं दिसायला पण ते चांगलं, पूर्वीसारखी ती पाईपची मुतारी लावली आहे तसं न करता आता नवीन टॉयलेट आले ते तुम्ही स्वच्छ करता येत आहे, त्याला केमिकल त्याला ते त्याचा वास येत नाही. ते एक आता आम्ही पीडब्ल्यू डी कडनं एक म्हणजे जशी सुलभ शौचालयवाले तसे एक बुलू म्हणून कंपनी आहे, ते त्यांना जागा दिली की ते टॉयलेट आणून त्यांचं ते उभं करतात. त्याला एक छोटं दुकान बिकान किंवा एक छोटं चहाचे टाईप त्याला देतात, म्हणजे कुणीतरी चालवावं आणि मेंटेन करावं आणि त्याला टाकी पाणी ते अतिशय आणि दिसायला पण ते एवढं आहे ते टॉयलेट असं वाटत पण नाही. तुम्ही त्यांना बोलवून घ्या इकडे पाहिजे, मी तुम्हाला माझे सेक्रेटरी आहे त्यांना दिलं, त्यांना बोलवून घ्या, त्यांना जरा एरिया करायला लावा, स्पॉट बघा. नुसतं ह्याच नाही सगळीकडेच केले पाहिजे टॉयलेट, कारण सगळ्यात महत्वाची अडचण काय महिलांची अडचण होती आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागातनं ज्या महिला सातारला येतात त्यांची अडचण जास्त होती, पुरुषांना काय एवढा विषय नाही. ग्रामीण भागाच्या ज्या महिला साताऱ्यात येतात बाजाराला असू दे कशाला असू दे त्यांची अडचण नाही. त्यामुळे टॉयलेट ह्या आपल्याला शंभर टक्के आपल्या कमी झाले आपल्याला केल्या पाहिजे, पण जरा नीट दर्जाचा वास येणार नाही, कोणाला त्रास होणार नाही, झाले की लोक पण काय त्याला पण काय विरोध करणार नाही.
होतोय. आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं त्याला पूर्णपणे सहकार्य असणार आहे, तो विषयच नाही. फक्त तो प्रकल्प म्हणजे आता आता आपण प्राथमिक एक छोटा ह्याच्यात दाखवलं आहे, पण एकदा व्यापाऱ्यांची पूर्ण मिटिंग घेऊन जे हा प्रकल्प डिझाईन करणार आहे किंवा ज्यांनी केलेला आहे किंवा त्यांच्याशी चर्चा करून त्यात आमच्या काही सूचना असतील त्या आम्ही त्यावेळेला आज पहिल्यांदाच आपल्याला हा विषयावर पहिल्यांदाच आपण चर्चा करतोय, त्यामुळे ॲक्च्युली आम्हाला ही आयडिया नव्हती की अशा अशा पद्धतीवर आपल्याला चर्चा करायची आहे. तर थोडंसं आम्हालाही वेळ दिला पाहिजे आणि ज्यावेळेला आपण चर्चा करू त्यावेळेला आमचे ज्या काही सूचना असतील, आज आम्ही प्रॅक्टिकली तिथे राहतो किंवा आमच्या तिथे दुकान आहे, तर आम्हाला जे काही प्रॉब्लेम असतील ते आम्हाला सगळ्या व्यापाऱ्यांना ते आम्ही एकदा व्यापाऱ्यांची मिटिंग घेऊन आम्ही चर्चा करून आम्ही तुम्हाला सांगू, त्याला तुम्ही मिटिंग बोलवा, आम्ही त्या मिटिंगमध्ये आपण सांगू. आणि पार्किंगचा विषय जसं कन्या शेट्टी सांगितलं तसं एक आम्ही मागेही प्रस्ताव दिला होता की पी एन गाडगीच्या समोर जे लक्ष्मीनारायण मंदिर आहे तो ओढा आहे, तो ओढ्यावर पूर्ण स्लॅब टाकून तिथं जर पार्किंग केलं आणि मागच्या बाजूला मुतारी केली तर ते बाजारपेठेच्या जवळ होईल मुतारी आणि शौचालय जे काही तिथं करता येईल ते ते बाजारपेठेच्या जवळ होईल. ते पी एन गाडगीच्या समोर जो ओढा आहे मागं जनता बँकेपर्यंत आहे तो, म्हणजे जनता बँकेपासून तो वळलेला आहे, तर तिथं मागं जनता बँकेत तिथपर्यंत तो तिथं मागं मुतारी वगैरे करू शकतो आपण. फार दिवस झाले आपण तो विषय सांगतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुना दवाखाना जो तो आता ताब्यात घेतलं ते फार चांगली गोष्ट आहे. आम्ही बरेच वर्ष आपण या विषयावर चर्चा करतोय, पण आता ते होऊन जाईल. तसंच जी युनियन क्लबच्या शेजारची जी मंडी आहे त्या मंडीच्या खाली सुद्धा पार्किंग आहे, तिथं आता वेगळेच विषय चालतात, खरं ते पार्किंगसुद्धा पी अँड पार्क केलं तरी फार चांगलं होईल आणि आम्हाला सुद्धा आमच्या गाड्या जर तिथं लावता आल्या तर आम्हालाही बरं होईल, म्हणजे आमच्या गाड्या तिथं न लावता आम्ही तिथंही लावू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे साधारण इकडचं आणि तिकडं दोन्ही साईडची फुटपाथ कमी झाल्यानंतर रोड आपला मोठा होणार आहे. जसं लक्ष्मी रोड होता तर लक्ष्मी रोडलाही पूर्वी, आता लक्ष्मी रोडला सुद्धा भरपूर ट्रॅफिक असतं, आपल्या इथं तेवढं ट्रॅफिक नसेल, तर दोन्ही साईडला आम्हाला जर पार्किंग मिळालं तर आज आमची बाजारपेठ चालेल. नाहीतर आत्ता परिस्थिती अशी की पार्किंग नसल्यामुळे आम्ही दुकान आता हायवेला घेऊन जायची का अशी परिस्थिती झाली. तर दोन्ही साईडला पार्किंग मिळालं तर आम्हाला फार बरं होईल, एक साईडला फोर व्हीलर, एक साईडला टू व्हीलर, कारण रोड तेवढा मोठा होईल. तिकडनं जरी दीड दोन फूट फुटपाथ कमी केला, तिकडनं दोन तर चार फूट चार फूट जागेत आरामात एक गाडी मावते. तर दोन्ही साईडला पार्किंग मिळालं तर ती चर्चा आम्ही कोणाशी करायची असेल सांगा, आपण चर्चा करू आणि तो विषय घेऊया. आणि शक्यतो व्यापाऱ्यांना विचारून एक जे काय आपले निर्णय घ्यायचे शक्यतो आम्हाला विचारा, आमचे काही प्रॉब्लेम असेल आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगू आणि त्या पद्धतीनं आमचं पूर्णपणे सहकार्य तुम्हाला शंभर टक्के राहील.
बघितल्या आपण त्या मोनार्कवाल्यांना परत बोलू, परत मिटिंग घेऊ, काय प्रॉब्लेम नाही. पाहिजे तर हे म, त्यांना हे सर्क्युलेट करा, हे त्यांनी पण बघू दे. तुम्ही तुमच्या लेखी सूचना पण देऊन टाका ना. हे आपण जे तयार केले छोटे नोट आहे की घेऊन जावा. ह्याच्यातलं थोडं टेक्निकल अजून तुम्हाला काय कुणाशी ब- बोलायचं असेल तुम्हाला पण बसवून घ्यायचं, तर तुम्ही तुमच्या लेखी सूचना अध्यक्ष सीओनकडे एक हे करून द्या किंवा ह्या या दुरुस्त्या करा, हे करा. आपण ते मोनार्कवाल्यांना पाठवू, त्यांना सांगू ह्याच्यावर तुम्ही काय बदल करू शकताय ते तुम्ही टेक्निकली जे हे आहे ते बदल करून मग तो एक फायनल हे घेऊन मग त्याच्यावर आपली मिटिंग करू. आता काय उगाच ते येणार, ते चार गोष्टी सांगणार, परत आपण त्यांना काय तर सूचना देणार, त्यात करण्यापेक्षा की तुम्ही नोट घेऊन जावा, ह्याच्यावर थोडा अभ्यास करा, तुमचं लेखी सूचना द्या आणि मग आपण त्या मोनार्कच्या नवीन ह्याच्यामध्ये घाला ना आम्हाला दाखवा, मग त्यावेळेला आपली मिटिंग परत घेऊ. म्हणजे जरा बऱ्यापैकी फायनल याला आपण आणता येईल आपल्याला. आणि बाकीचे दोन पार्किंगचे आहे, आपण एकदा बघा काय करायचं, म्हणजे कसं ते. दुसरं एक आता आली तर काय पार्किंगला प्रॉब्लेम येणार नाही, वेट तेवढी फुटपाथ कमी करून पार्किंग वाढलं तर बिझनेस पण वाढेल.
शनिवार पेठेतला.
किंवा त्यांचं पण डेव्ह हा ते पण डेव्हलप करून जर आपल्याला त्याच्यावर पार्किंग आणि खाली परत बांधून देता आलं तर त्याचं पण जरा सगळ्यांना विश्वासात घेऊन काहीतरी केलं पाहिजे. कारण तिथली अवस्था काय तुम्ही बघताय ते सगळं आता ते मागं वरचं पेटलं होतं त्या ह्याच्यात काय तिथली अवस्था आहे आपण बघतोय, तर तिथं पण पार्किंग होऊन जाईल आणि यांना गाळे पण काय म्हणजे पक्के गाळे त्यांना पण व्यापाऱ्यांना होऊन जातील. तर एकदा त्यांना पण जरा बोलवलं पाहिजे असं मला वाटतं. बघा.
माझे स्वतः मातोश्री बसतात तिथे ऑफिसर, त्यांना आम्हाला माहिती आहे की काय अडचणी आहेत त्या महिलांसाठी. तर आपण थोडंसं लक्ष बघा, आमची विनंती, आपण चार पाच वेळा आम्ही आपल्याला भेटलेलो पण आहे की पार्किंग चालू करावं म्हणून. टू व्हीलरचं निदान तरी आम्हाला द्यावं वन साईड तरी, ही विनंती आहे.
वेळात सगळेजण आपण इथे उपस्थित राहिला आणि आपल्या सूचना.
आपण जे रिकामा झालं ना, रिक्त दिसतंय. त्याला दुसरे पुढे बाबा झाला.